नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलिस भरती 2025 बाबत एक महत्त्वाची अपडेट घेणार आहोत, ज्यामध्ये 26 नोव्हेंबर, आज 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत मुंबई शहर, नवी मुंबई, नागपूर कारागृह अशा महत्त्वाच्या घटकामध्ये आतापर्यंत किती अर्ज आले आहेत याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण एक सकाळी व्हिडिओ टाकलेला होता, ज्यामध्ये जवळपास 30 घटकांचा समावेश केला होता. त्यामध्ये आपण 25 तारखेच्या रात्रीपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत याबाबत माहिती बघितली होती. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर मित्रांनो, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण त्या व्हिडिओची पिन देत आहोत, तिथून तुम्ही तो बघू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, पहिला जिल्हा आहे आपला नवी मुंबई. मित्रांनो, नवी mumbai police या जागेसाठी बघा आज 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत 4094 एवढे अर्ज आलेले होते. पुढचा जिल्हा आहे नाशिक कारागृह. मित्रांनो बघा, नाशिक कारागृह या जागेसाठी 26,415 हा टोकन नंबर आज 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत आलेला आहे आणि अर्ज क्रमांक आहे मित्रांनो बघा 19,414. पुढचा आहे SP Yavatmal. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये काही मुलांनी कमेंट केल्या होत्या की यवतमाळबद्दल माहिती द्या. तर बघा, SP Yavatmal या ठिकाणी 5265 हा टोकन नंबर आला आहे आणि 3772 एवढे अर्ज SP Yavatmal या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा आहे SRPF गट क्रमांक 1 पुणे. मित्रांनो बघा, SRPF Pune या ठिकाणी 6512 हा टोकन क्रमांक आज दुपारी 12 वाजेपर्यंत आलेला आहे. पुढचा आहे बघा नागपूर कारागृह. नागपूर कारागृह या ठिकाणी बघा मित्रांनो 38,201 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 26,496 एवढे फॉर्म आज 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा पुणे बँड्समन. पुणे बँड्समन या ठिकाणी 2317 हा टोकन नंबर आलेला आहे आणि 1852 हा अर्ज क्रमांक आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली चालक. हिंगोली चालक या ठिकाणी बघा 5702 हा टोकन क्रमांक आलेला आहे आणि 5160 एवढे अर्ज हिंगोली चालक या पदासाठी आलेले आहेत. मित्रांनो, पुढील जिल्हा बघण्या अगोदर एक सूचनेकडे लक्ष द्या. मित्रांनो बघा, तुम्ही जर कुठल्याही जिल्ह्याचा फॉर्म भरत असाल तर मित्रांनो त्या जिल्ह्याचा भरलेल्या फॉर्मचा फोटो आम्हाला 8605646183 या व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करा, ज्यामुळे काय होईल मित्रांनो, आम्हाला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होईल. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया मित्रांनो पुढील जिल्हा.
बघा मित्रांनो, पुढील जिल्हा आहे संभाजीनगर लोहमार्ग. संभाजीनगर लोहमार्ग या ठिकाणी बघा 1461 हा टोकन नंबर आज 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत आलेला आहे आणि 1156 एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा आहे धाराशिव चालक. धाराशिव चालक या ठिकाणी बघा 4647 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 4361 एवढे अर्ज धाराशिव चालक या पदासाठी 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा पुणे कारागृह. मित्रांनो बघा, पुणे कारागृहाकडे <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर पुणे कारागृह या जागेसाठी बघा 38122 एवढा टोकन नंबर क्रमांक 26 नोव्हेंबर रोजी आलेला आहे आणि फॉर्म बघा 25501 एवढे फॉर्म 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा SP Raigad. SP Raigad या जागेसाठी 1327 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 1025 एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा SRPF गट क्रमांक 20 वरणगाव. मित्रांनो बघा, SRPF Varangaon या जागेसाठी 31114 हा टोकन क्रमांक आलेला आहे. पुढचा आहे CP Mumbai. मित्रांनो बघा, मुंबई शहर या जागेसाठी 94518 हा टोकन नंबर आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा आकडा उद्या 1 लाख क्रॉस करेल. तर मित्रांनो, नक्कीच हा आकडा आज संध्याकाळपर्यंत 1 लाख क्रॉस करेल. तर पुढील व्हिडिओमध्ये बघूया पुढचे अपडेट्स. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज 26 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत कुठल्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत याबाबत अपडेट बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.